पार्थ पवारांचं वादग्रस्त जमीन प्रकरण आता इतकं त्यांच्या अंगाशी आलंय ना की तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती धुपाटणं राहिलं अशी गत झाली. म्हणजे बघा ना, जमीन व्यवहार रद्द झाला, यामुळे जमीन हातची गेली. ज्यांना तीनशे कोटी देऊन ही जमीन विकत घेतली ती शीतल तेजवानी पैसे घेऊन फरार झाली. आता स्टॅम्प ड्युटीची भर पडले, तेही बेचाळीस कोटी स्टॅम्प ड्युटी. कशी? आधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चेत आलेल्या वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द करत असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर अमेडिया कंपनीनं व्यवहार रद्द करण्यात यावा असं पत्रही दिलं. या पत्राला उत्तर देताना सहदुय्यम निबंधक कार्यालयानं मुद्रांक शुल्क भरण्याची अट घातलेली आहे. व्यवहार सुरू झाला तेव्हा शीतल तेजवानीकडून जमीन खरेदी करताना एकवीस कोटींचा मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं असं सहदुय्यम निबंधक कार्यालयाचं म्हणणं आहे. ती एकवीस कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरण्यासाठीची नोटीस पार्थ पवार यांना बजावण्यात आली. त्यामुळे आता आधीच्या व्यवहारासाठीचे एकवीस कोटी आणि नंतर व्यवहार रद्द करण्यासाठी एकवीस कोटी असे सगळे मिळून बेचाळीस कोटी रुपये पार्थ पवार यांना भरावे लागणार आहेत किंवा शीतल तेजवानीकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत. पण अद्याप तरी पोलिसांना शीतल सापडलेली नाही. याच्याही पुढे जाऊन आर टी I activist विजय कुंभारांनी आणखी एक नियम सांगितलाय. पार्थ पवारांना व्यवहार रद्द करायचा असेल तर फक्त एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरून चालणार नाही, तर तब्बल एकशे पन्नास ते एकशे पंच्याहत्तर कोटींचा नजराणा भरावा लागेल असा त्यांनी दावाही केलाय. थोडक्यात ही अपेक्षित रक्कम भरल्याशिवाय या व्यवहारातून पार्थ पवारांची सुटका होणार नाही. तेलही गेलं आणि तूपही गेलं, हाती धुपाटणं राहिलं अशी गत पार्थ पवारांची झाली.